नमस्कार. तर मी आता जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जातीचा मारा येटी हौसान झाला माळी, हौसान झाला माळी व उसामधी लावी केळी, उसामधी लावी केळी. हौसान झाला माळी राजस माझा बाळ, राजस माझा बाळ व उसामधी लावी केळी, उसामधी लावी केळी. दोन्ही मोटाच व पाणी पलानी व झोके खात, पलानी झोके खात व वांगे मधी मेथी फेक, वांगे मधी मेथी फेक. पलानी झोके खात राजस माझ्या बाळा, राजस माझ्या बाळा रे वांगे मधी मेथी फेक, वांगे मधी मेथी फेक. दोन्ही मोटाच व पाणी पलानी माईना, पलानी माईना व कुणी दारुळी हुईना, कुणी दारुळी हुईना. आव पलानी माईना माझ्या बाळाव बगर, बाळान बगैरव कुणी दारुळी हुईना, कुणी दारुळी हुईना. जाईन ग शेतायला उभी राहीन लवणी, राहीन लवयनी व जशी मोत्याची ववनी, जशी मोत्याची ववनी. उभी राहीन लवणी माझ्या धन्याची व पेर, धनेची बाई पेरव जशी मोत्याची ववनी, जशी मोत्याची ववनी. गावकरी बाई शेत चिमणेच माहेर घर, चिमणेच माहेर घर व करा गोपनी तयार, करा गोपनी तयार. चिमणेच माहेर घर माझ्या राज साबाळानो, राज साबाळा येनू रे, करा गोपनी तयार, करा गोपनी तयार. असे उभा बी की जरा असा काकड्या केळीचं फिरव चौकट. जाईन माहेराला.